नवरा ऑफिसात असताना अकोल्याची काजोलबाई मुलांना घेऊन उन्हाळ्याच्या सुट्ट्यांसाठी माहेरी amravati ला जाते. जेव्हा नवरा पंकज घरी पोहोचतो, त्याला टीव्हीजवळ एक नोट चिकटवलेली मिळते. माहेरी जाऊन राहिली amravati ले पोट्ट्याईले घेऊन. पुढील गोष्टी ध्यानात ठेवजा. मित्रांना घरी बोलावून घराचा भंगारखाना करू नका. मागच्या वेळी छबज्यावर रिकाम्या बाटल्या सापडल्या होत्या. स्वयंपाक एकतर घरीच करा किंवा बाहेर गिळून येत जा, पण बाहेरचे आणून घरात कुणालाही खाऊ घालू नका. मागच्या वेळी सोफ्याखाली पिझ्झावाल्याचे बिल सापडले होते. हे माये घर आहे, गजानन महाराज संस्थान नाही. चष्मा ड्रेसिंगजवळ ठेवजा, मागच्या वेळी फ्रीजमध्ये सापडला होता. कामवाल्या माधुरीले पगार देऊन जात आहे. फुकटात दयामाया दाखवायची काहीच गरज नाही. तुमचे सारे चोचले मला माहीत आहेत. सकाळी सकाळी उठून शेजाऱ्यांना जागवून पेपर आला की नाही हे विचारायची काही गरज नाही. आपला पेपरवाला त्याहीपेक्षा वेगळा आहे आणि दूधवाला, इस्त्रीवालासुद्धा. तुमच्या चड्ड्या अलमारीत खालच्या कप्प्यात आहेत आणि मुलांच्या वरच्या कप्प्यात. मागच्यासारखं बाल्याची चड्डी घालून जाऊ नका. तुमच्या सगळ्या रिपोर्ट नॉर्मल आहेत. उठसूट त्या लेडी डॉक्टरकडे जायची गरज नाही. माया बहिणीचा व वहिनीचा बड्डे मागच्या महिन्यातच झाला. रात्री बेरात्री त्याईले फोन करून उगाच बड्डे विश करायचा चोट्टेपणा करू नका. वायफायचा पासवर्ड बदलला आहे. मुकाट्याने लवकर झोपत जा. जास्त हिडगावू नका की उड्या मारू नका, कारण मानकरबाई, काळेबाई, जोशीबाई, कोल्हेताई, शिंदेवहिनी, पवारताई आणि खेडकरताई सगळ्याच आपापल्या माहेरी जाणार आहेत. साखरपत्ती कॉफी मागण्याच्या बहाण्याने त्या काळतोंडी करिश्माच्या घरी जाण्याचा विचारसुद्धा करू नका. मी सगळ्या वस्तू डबल करून ठेवल्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाचे, जास्त ओव्हरस्मार्ट बनण्याचा प्रयत्न करू नका. amravati ते akola 1.5 तासात पोचता येते. मनात आलं तेव्हा, कोणत्याही वक्ती परत येऊन तुमच्या उरावर दळण दळू शकते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, तुमच्यावाला बैलपोळा नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.